भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.
जुन्नर तालुक्याचे माजी आमदार तथा कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य वल्लभशेठजी बेनके साहेब यांच्या सदुसष्टव्या वाढदिवसाच्या निमित्तानं तमाम जुन्नर शहरवासियांच्या वतीनं आमच्या या लाडक्या साहेबांना लाख लाख त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देत असताना, तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार अशा प्रकारच्या शुभेच्छा देत असताना तालुक्याचे माजी आमदार सन्मान्य वल्लभशेठजी बेनके साहेब अखंडितपणे तालुक्यासाठी अशाच पद्धतीने सेवा देत राहो अशा प्रकारचा त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवत असताना माजी आमदार सन्मान्य बेनके साहेब यांच्या कालावधीमध्ये जुन्नर तालुक्याचा झालेला विकास, जुन्नर तालुक्याच्या जडणघडणीमध्ये गेली तीस वर्ष सन्मान्य नामदार महोदयांचं असणारं वर्चस्व आणि आज मी तिला त्याच वर्चस्वाच्या आधिपत्याखाली युवा नेते सन्मान्य अतुल शेठजी बेनके साहेब करत असलेले काम जुन्नर तालुक्याला निश्चितच अतिशय चांगल्या पद्धतीने दिशा देणाऱ्या अशा पद्धतीचं आहे असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा शहराचा जुन्नर शहराचा अध्यक्ष या नात्याने मला वाटतं. आज या ठिकाणी तेवीस जून दोन हजार सतरा साहेबांचा सदुसष्टवा वाढदिवस साजरा करत असताना या ठिकाणी शुक्रवार दिनांक स सत्तावीस जून रोजी संध्याकाळी चार वाजता जय हिंद पॅलेस नारायणगाव या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम पार्टी पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. त्याकरता नामदार बेनके साहेबांवरती प्रेम करणारे, बेनके साहेबांवरती एकनिष्ठ असणारी लोकं, या लोकांचा सन्मान पण उद्याला या कार्यक्रमामध्ये बेनके साहेबांच्या वतीनं करण्यात येणार आहे. मी माझ्या या जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेला या ठिकाणी हात जोडून विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला येऊन साहेबांच्या सदुसष्टव्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला अतिशय चांगल्या प्रकारचं मूर्त रूप देण्यासाठी आपण सर्वांनी जय हिंद पॅलेसला या ठिकाणी यावं अशा प्रकारची विनंती करत असताना साहेबांना उदंड आयुष्य आई तुळजाभवानी मातेने द्यावं अशा प्रकारच्या शुभेच्छा त्यांना व्यक्त करून साहेबांच्या या सदुसष्टव्या वाढदिवसाच्या निमित्तानं शहरवासीय, तालुकावासीय, त्याचप्रमाणे साहेबांवर प्रेम करणारी मंडळी, पार्टी पक्षातील मंडळी, विरोधी पक्षातील मंडळी या सर्व लोकांच्या वतीनं साहेबांना या ठिकाणी लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो.
हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी, मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.